रामकृष्ण हरी मंडळी, माझ्या हृदयात विठ्ठल, माझ्या डोळ्यात विठ्ठल, माझ्या नामात विठ्ठल. तर शुभ सकाळ सगळ्यांना आणि पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. आज आहे आमच्या शाळेमध्ये आषाढी एकादशीची तयारी. तर चला आपण बघूयात, आमचे विद्यार्थी बनून आलेले आहेत वारकरी. त्यांच्या संगे आज आपल्याला करायची आहे पंढरीची वारी. तर पुन्हा एकदा बोला रामकृष्ण हरी. तर इकडे आहेत आमची सगळी मंडळी जी आज वारीमध्ये सहभागी होणार आहेत आणि छान छान आवरून आलेल्या आहेत आमच्या या मुली. तर मुलींनो, सगळ्यांनी म्हणा रामकृष्ण हरी. तर नामाचा गजर झालेला आहे आणि सकाळची शुभ सकाळ सुद्धा झालेली आहे आणि भक्तिमय असा सगळा परिसर झालेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये आपल्या शाळेमध्ये सुरू होणार आहे आषाढी एकादशी आणि या वारीमध्ये सहभागी आहेत आमचे सगळे विद्यार्थी. इथं आहेत आमच्या सहकारी अध्यापिका. रामकृष्ण हरी.
मंडळी, रामकृष्ण मंडळी.
कसं वाटतंय आज आषाढी एकादशीच्या वारीची सुरुवात?
आज आषाढी एकादशी निमित्त आमच्या या शाळेमध्ये बाल वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमच्या विद्यार्थिनी तयार होऊन आलेल्या आहेत आणि एक वेगळाच उत्साह, आनंद आपल्या शाळेमध्ये दिसून येत आहे. खूप छान.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
आता खेळ बंद करा, फुगड्या बंद करा, वेळ झालेला आहे. शेवटची आरती होईल, विठ्ठलाची आरती होईल. प्रतिसाद द्यायचा आहे.
थोडस पुढच्या बाजूला या. फक्त आता आरती, शेवटची आरती होईल. आरतीनं.
जरा क्लोजअप घ्या ना.